आज शरद पवार अहमदनगर आणि अकोले दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, कारण या दौऱ्यामध्ये काही राजकीय महत्त्वाच्या घडामोडी घडतात का हे बघावं लागणार आहे. शरद पवार आज उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि अहमदनगर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांचे मेळावे होणार आहेत. अकोल्यामध्ये राष्ट्रवादीचे नेते स्वर्गीय अशोक भांगरे यांच्या जयंती सोहळ्याला ते उपस्थित राहणार आहेत. पक्षात उभी फूट पडल्यानंतर शरद पवारांचा पहिल्यांदाच हा अकोले दौरा होतोय. लहामटे यांच्या विरोधात पवार भांगरेंना बळ देणार का अशी एक चर्चा रंगतीये. अमित भांगरे आणि सुनीता भांगरे हे शरद पवार गटाकडून विधानसभेसाठी इच्छुक आहेत, तर दुसरीकडे पिचड सुद्धा पवारांची आज भेट घेणार आहेत. त्यामुळे पवार नेमकी काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय. तर अकोला दौऱ्यानंतर पवार नाशिक जिल्ह्यातल्या निफाड इथं मालोजीराव मोगल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कुलस्वामी लॉन्समध्ये शेतकरी मेळाव्याला संबोधित करणार आहेत. तर ही विधानसभेसाठी मोर्चे बांधणी आहे. शरद पवार आज अहमदनगर आणि नाशिक जिल्हा दौऱ्यावर आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये पवारांची मोर्चे बांधणी आहे. पक्ष संघटनेचं काम पुन्हा एकदा सुरू आहे. पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर पवारांचा पहिल्यांदाच हा अकोले दौरा आहे. अकोलेचे आमदार किरण लहामटे अजित पवारांसोबत आहेत आणि पिचड भाजपमध्ये आहेत. अमित भांगरे, सुनीता भांगरे शरद पवार गटाकडून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर माजी आमदार वैभव पिचड शरद पवारांसोबत जाण्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. नाशिकच्या निफाडमध्ये शेतकरी मेळाव्याला आज पवार संबोधित करणार आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या या दौऱ्यामध्ये काही राजकीय समीकरणं नव्यानं येतात का उदयाला, त्याचप्रमाणे काही बेरीज वजाबाकी होतीये का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 taas.